या वडवळ गावचं विशेष असं वैशिष्ट्य आहे, या ठिकाणी संजीवनी बेट आहे, ज्या ठिकाणी दीडशे प्रकारच्या वेगवेगळ्या वनस्पती त्या ठिकाणी आहेत, वन वनौषधी आहेत. त्या वनौषधीचं महत्त्व असं आहे की उत्तरा नक्षत्रामध्ये या ठिकाणी एक मोठी यात्रा भरते. या ठिकाणी अनेक रुग्ण, अनेक आयुर्वेदिक डॉक्टर वगैरे या ठिकाणी चार पाच दिवसाचा या ठिकाणी यात्रा महोत्सव या ठिकाणी भरते. त्या ठिकाणचं महत्त्व असं आहे की त्या ठिकाणी कुठल्याही व वनस्पतीचं सेवन केल्यानंतर कुठलाही आजार त्या ठिकाणी बरा होतो. हा जो प्रसार आहे हा आपल्या सर्व जनतेसमोर येणं गरजेचं आहे. करिता आपण या ठिकाणी आज जे या ठिकाणी मतदान आपण घेतोय या ठिकाणी त्यांचं जास्तीत जास्त व्यापक अशी प्रसिद्धी व्हावी करिता या ठिकाणी आपण वेगवेगळ्या वन वनौष वनौषधी या ठिकाणी आपण कुंड्या वगैरे या ठिकाणी लावलेल्या आहेत. त्या ठिकाणी त्यांचं महत्त्व आपण पटवून द्यायचा आपण या ठिकाणी आपण प्रयत्न करतोय आणि निश्चितपणे ही माहिती जास्तीत जास्त जनतेसमोर जावी, या वडवळ गावचं महत्त्व जास्तीत जास्त लोकांसमोर मांडलं जावं, हा उद्देश या मागचा यामध्ये आहे. केंद्र आहे दोनशे चोपन्न मतदान केंद्र क्रमांक आहे. या ठिकाणी बाराशे वोट आहेत, बाराशे दोन वोट आहेत. हे सर्व जे मतदार आहेत या ठिकाणचे, हे सर्व या ठिकाणी यांना आपण बियाचं या ठिकाणी वाटप करणार आहेत. या ठिकाणी माहिती फलकाचं पण या ठिकाणी आम्ही प्रदर्शन ठेवलेलं आहे, जेणेकरून त्याचं ते वाचन करतील आणि त्याचं महत्त्व ते पटवून घेतील. आणि ही जी माहिती आहे जास्तीत जास्त लोकांसमोर मांडण्याचा उद्देश आम्हाला हे पर्यावरण पूरक जे बूथ आहे ते निर्मिती करण्यामागचा त्याचा तो उद्देश आहे.
संघामध्ये निवडणूक प्रक्रिया पूर्ण होत आहे. या अनुषंगामध्ये मतदारसंघ मतदारांना पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण होण्यासाठी आपण वडवळ नागनाथ येथील संजीवनी बेट प्रसिद्ध आहे व येथील वनौषधीसाठी हा बेट प्रसिद्ध आहे. त्यामुळेच आपण या गावामध्ये येथील मतदारांना येथील वनौषधीची ओळख करून देण्यासाठी रोपं, झाडांची माहितीचे फलक येथे लावलेले आहेत. यासोबतच ज्या पद्धतीनं लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान करणं आवश्यक आहे, त्यानुसारच पर्यावरण सुदृढ करण्यासाठी आज आपणाला झाडं लावणं, झाडं जपणं हे गरजेचं आहे. त्यामुळेच आपण मतदारांना जे मतदान करतील त्यांना रोप लातूर वन विभागाच्या प्रशासनाच्या माध्यमातून येथे मोफत रोपं व बियांचं वाटप करतोय. लोकांमध्ये पर्यावरणाविषयी जागृती होण्यासाठी हा आपण उपक्रम करत आहोत.
मी शिवाजी गुणवंतराव कल्याणे, वय वर्ष शहात्तर, सेवानिवृत्त कर्मचारी, या गावचा नागरिक आहे आणि स्वतंत्र भारताचा आज जो लोकशाहीचा उत्सव आहे, हक्क आणि कर्तव्य या दृष्टिकोनातून प्रथम हक्क बजावण्यासाठी मी आज मतदान केलेलं आहे आणि यानंतर माझं कर्तव्य शासनाच्या हाकेला ओ देऊन निश्चितच या पर्यावरणपूरक वातावरणाची जी निर्मिती होत आहे या सगळं प्रदर्शन दाखवून प्रत्येक आपले तुझे आहे तुझ्यापाशी या उक्तीप्रमाणे प्रत्येक वनस्पती आपल्याकडे आहे, पण त्या वनस्पतीचा जो उपयोग आहे तो आपल्याकडनं होत नाही. ती जागृती माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी निश्चितच या बूथवर, या गावाच्या बूथवर हा दोनशे चोपन्नवर जो उपक्रम राबवलेला आहे तो अगदी स्तुत्य आहे.